आज आपण बघणार आहोत पाटोड्याची भाजी. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पाहायला विसरू नका. बघू शकता अशी झणझणीत अशी पाटोड्याची भाजी. पूर्ण व्हिडिओ पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळींनो, तुमचं सारिका किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत अशी झमझमीत अशी पाटोड्याची भाजी, त्याला वड्याची भाजी पण म्हणतात. तर त्यासाठी लागणारं साहित्य मी सांगणार आहे. हे घेतलेलं आहे चाळून बेसनचं पीठ, मी दोन वाट्या बेसनचं पीठ घेतलेलं आहे. त्यासाठी घेतलेले आहे तिथे जिरे, त्यासोबतच थोडा घेतलेला आहे ओवा, एक चम्मच घेतलेले आहे मी हळद, त्यासोबत घेतलेले आहे चार पाच तुकडे खोबराचे, ते पण भाजून, त्यासोबतच एक कांदा भाजून घेतलेला आहे. त्यानंतर आठ नऊ मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या, त्यासोबतच दहा एक पाकळ्या घेतलेल्या आहेत लसणाच्या, आणि त्यासोबतच घेतलेला आहे हे हा, हा गरम मसाला. तर आता आपण पुढे करणार आहोत, तर पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आता आपण हिरवी मिरची, त्यासोबतच हे लसणाच्या पाकळ्या आणि त्यानंतर थोडंसं असं यामध्ये मीठ टाकणार आहोत. आणि हे जिरे आणि ओवा हे पण यामध्ये टाकून आपण मिक्सर वाटे काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण असं मिरचू काढून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता असं मोठं मोठं काढून घेतलेलं आहे. यानंतर पुढची स्टेप करूयात. यानंतर मी गॅस चालू केलेला आहे. आता थोडंसं पातेलं गरम होऊ द्यायचं आहे. गरम पातेलं झाल्यानंतर त्यामध्ये मी टाकणार आहे दोन चम्मच तेल. दोन चम्मच तेल टाकलेलं आहे. तेलाला पण मस्त गरम होऊ द्यायचं आहे पूर्ण. आपलं तेल गरम झालेलं आहे. जो आपण हा हिरव्या मिरच्याचा ठेचा तयार करून घेतला आहे होता तो आता यामध्ये टाकणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला आपण ज्या तिखट खातो त्याप्रमाणे आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आणि यामध्ये ऑलरेडी जिरे लसण टाकलेले आहे, त्यामुळे नंतर टाकायची काही गरज नाहीये. तर याला मस्त असं कलर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे पूर्ण. ही भाजी खूप चांगली लागते, एकदा तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याला असं पूर्ण असं मस्त असं एकत्र करून घ्यायचं आहे. ही भाजी माझी आई खूप छान बनवते. माझ्या आईने मला ही भाजी लहानपणी शिकवली होती. आम्ही ही भाजी खूप आवडीने खातो.
अशा पद्धतीने अशा पद्धतीने मिरचू पूर्ण असं तयार झालेला आहे. त्याच्यानंतर टाकायची आहे हळद. हळद टाकल्यानंतर तिला पण थोडंसं खालीवरी हलवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाटोड्याच्या भाजीला जास्त पाणी टाकायचं नाही, कारण थोडंसं बेसन पीठ बेसन थोडंसं म्हणजे जास्त पातळ नाही करायचं, घट्ट करायचं असतं, त्यामुळे थोडंसं पाणी कमीच टाकायचं. पाण्याचं प्रमाण कमीच पाहिजे, कारण पाटोड्याची भाजी घट्ट झाल्यानंतरच बेसन पीठ पाटोड्या छान निघतात. आता त्याला पूर्ण उकळी येऊ द्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. तर चला तर मग आपण आता पुढची स्टेप करूयात. हे बेसन पीठ यामध्ये थोडासा गॅस कमी करायचा आणि त्यानंतर असं अलगदपणे हे बेसन पीठ टाकायचं आणि हे पूर्ण गट गोटुळ्या राहतात ना ते मोडायचे अशा अलगदपणे अलगदपणे पूर्ण असे घट्ट करून घ्यायचं. आणि हे गोटुळ्या अजिबात राहू द्यायच्या नाहीत, नाहीतर गोटुळ्या राहिल्यानंतर आपलं थोडंसं असं कच्चं कच्चं होतं. त्यामुळे गोटुळ्या जितक्या होतील तितक्या असं घट्ट असं बेसन पीठ. गॅस थोडासा कमीच करायचा या टायमिंगला. तुम्ही बघू शकता या पद्धतीने याच्या गोटुळ्या काढून घ्यायच्या आहेत पूर्ण. अशा पद्धतीने थोडा गॅस कमी करायचा आहे. ॲटोमॅटिक हे बेसन पीठ घट्ट होतं आणि पूर्ण अशा गोटोळ्या काढून घ्यायच्या आहेत. पूर्ण खाली चिटकू पण द्यायचं नाही, खालून पण एकदा दोनदा. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने करत आहे. आपला आता हे तयार झालेला आहे गोळा. त्यानंतरची पुढची स्टेप करणार आहोत. त्यासाठी मी अशी एक परात घेतलेली आहे, प्लेट घेतलेली आहे. त्याच्यावरती असं तेल लावून घेणार आहे अशा पद्धतीने पूर्ण चौकडून, कारण लवकर वड्या निघतात त्यामुळे अशा पद्धतीने मी तेल लावून घेत आहे. त्याच्यानंतर हा गरम गरम गोळा असताना त्यावर टाकायचा आहे, कारण थंड झाल्यानंतर व्यवस्थित निघत नाहीत वड्या. जेवढी बाई मेहनत करते तेवढी खायला सगळ्यांना चांगलं भेटतं, त्यामुळे आपणच कष्ट घेतले पाहिजे.
म्हणून गरम गरम असताना याचा असा थोडंसं आपण पाणी लावू शकतो. याला असा गोळा तयार करून घ्यायचा, थंड थोडंसं पाणी लावून असे चौकोन थापटून घ्यायचं. भाकरी ज्या पद्धतीने आपण थापटतो त्या पद्धतीने थापटून घ्यायचं. गरम गरमपणेच याला थापटून घ्यायचं. अशा पद्धतीने पूर्ण असं थापटून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. यावर अजून कोथिंबीर पाहिजे होती, पण माझ्याकडे कोथिंबीर नाही. जर तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर तुम्ही त्याचा यूज करू शकता. आता पाच मिनिट आपल्याला असं ठेवायचं आहे. पाच पाच मिनिट झाल्यानंतर याचा वड्या बनवणार आहोत आपण. तोपर्यंत आपण रश्श्यासाठी मसाला तयार करून घेणार आहोत. हा भाजून घेतलेला कांदा होता, त्याच्यावरचं पूर्ण असं काढायचं आहे. रश्श्यासाठी हे साहित्य, हे कांदा भाजून घेतलेला होता, कांदा टाकायचा आहे मिक्सरमध्ये. आणि त्याच्यानंतर हे जे आपण खोबर केले होते ते पण टाकणार आहोत. जर तुमच्याकडे कढीपत्ता कोथिंबीर असेल तर तुम्ही टाकू शकता. आता हे टाकून मी मिक्सर वाटेत काढणार आहे रस. अशा पद्धतीने आपण खोबर आणि यामध्ये कांदा काढून घेतलेला आहोत हे रश्श्यासाठी. तर तोपर्यंत आपण आता वड्या तयार करून घेऊ, वड्या काढून घेऊ. तुम्हाला ज्या पद्धतीने वड्या चिरायच्या आहेत तुम्ही त्या पद्धतीने चिरू शकता. मी अशा उभ्या चिरत आहे, थोड्या मोठ्या मोठ्याच वड्या ठेव काढायच्या आहेत. अशा पद्धतीने चिरून घ्यायच्या आहेत वड्या. याला साईडने असे करून इकडून पण अशा चिरून घ्यायच्या आहेत वड्या. तुमच्या इकडे काय म्हणतात या भाजीला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आमच्या इकडे याला वड्याची भाजी म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात मला नक्कीच सांगा. तर अशा पद्धतीने आपल्या वड्या अशा तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता कशा निघत आहेत. याला एकीकडे काढून घेऊया. एक पण वडी आपली अशी तुटत नाहीये. अशा पद्धतीने केल्यानंतर वड्या वड्या एकदम अशा टाईट निघतात वड्या, तुम्ही बघू शकता. एक पण वडी काहीच होत नाही. नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. तुम्हाला आवडली तर व्हिडिओला सबस्क्राईब करत चला, कारण थोडासा उल्हास येतो करायला व्हिडिओ. या पद्धतीने बघा कशा मोठ्या मोठ्या अशा एक न तुटता वडी होत आहेत, पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने मी पूर्ण वड्या काढून घेत आहे.
माझी आई खूप छान बनवायची गावी असताना आम्ही, म्हणून मी आईच्या हातची ही रेसिपी शिकलेली आहे. अशा पद्धतीने आपल्या आणि झटपट होणारी एकदम मस्त अशी, जे नॉनव्हेज वगैरे खात नाही त्यांच्यासाठी खूप छान भाजी आहे. आपल्या अशा पद्धतीने वड्या तयार झालेल्या आहेत, तुम्हाला दाखवते मी. एक पण वडी तुटली नाही, बघू शकता. ह्या अशा पद्धतीने आपल्या वड्या पूर्ण तयार झालेल्या आहेत. आता मध्ये मी थोडंसं असं पाणी टाकणार आहे आणि थोडंसं असं याला हे करून घेणार आहे, कारण वेस्ट कशाला जाऊ द्यायचं. असं थोडंसं त्याचं पाणी भाजीला आपल्याला वापरता येतं, त्यामुळं पाच मिनिट याला असंच पूर्ण असं पाणी गरम याच्यावर होऊ द्यायचं, थोडंसं गरम पाणी आपल्याला भाजीसाठी. हे पाणी गरम झालेलं आहे, तर आता आपण काढून घेऊया. जास्त पण गरम होऊ द्यायचं नाही, कामापुरतं झालं बस झालं. त्याच्यानंतर हे ठेवलेलं आहे पातेलं, त्यानंतर त्याला पूर्ण असं गरम होऊ द्यायचं आहे पातेल्याला. आपलं पातेलं गरम झालेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये सुरुवातीला दीड चम्मच मी तेल घालणार आहे. जास्त काही तेल नाही, कारण वड्याला सुरुवातीला तेल घातलेलंच होतं, त्यामुळे आपल्या आवडीनुसार आपण ज्या पद्धतीने खातो त्या पद्धतीने तेल टाकलेलं आहे मी. तेलाला गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडेसे जिरे, जास्त काही नाही कारण ऑलरेडी आपण त्यामध्ये घातलेले आहेत जिरे. थोडेसे जिरे, असे जिरे तडतडल्यानंतर त्यामध्ये घालणार आहे लसण. आता मी टाकलेला आहे कांदा आणि त्यासोबतच खोबऱ्याचं मिक्सर वाटं काढून घेतलेलं, याला पूर्ण परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पूर्ण कांदा हे व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत हे आहे माऊली मसाला, काळं तिखट, हे टाकणार आहोत. आणि त्यासोबतच एक चम्मच लाल तिखट, त्यासोबत थोडीशी चिमटभर हळद, जास्त काही नाही हळद, चिमटभर. आता हे पण यामध्ये घालून घ्यायचं आहे अशा पद्धतीने.
पूर्ण मसाला आता हे जे आपण गरम केलेलं होतं पाणी त्यामध्ये टाकणार आहोत. अशा पद्धतीने आपली झणझणीत असा रस्सा तयार झालेला आहे. आता यावरतून टाकणार आहोत थोडंसं नमक, जास्त काही नाही, लागेल तसं घेता येतं नंतर पण, म्हणून थोडंसं असं. तुम्हाला जर यामध्ये पाटोड्या टाकायच्या असेल तर टाकू शकता, नाहीतर सेपरेट असा पण रस्सा ठेवू शकता. मी टाकत आहे दोन चार यामध्ये पाठोड्या अशा, आणि सोबत खायला पण ठेवणार आहे. पाटोड्याची भाजी भाकरीसोबत खूप छान लागते. अशा पद्धतीने ह्याला पाच मिनिट असे उकळू द्यायचं. अशा पद्धतीने आपली पाटोड्याची भाजी तयार झाली आहे. जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बघू शकता असा मस्त असा झणझणीत रस्सा आपला तयार आहे. आणि यावरती आपल्याला अशा पद्धतीने ही भाजी आपली तयार झालेली आहे. त्यावरती असं घ्यायचं लिंबू, लिंबू काढायचा असं पिळून नंबर एक खायला लागतं. आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.